घणसोली बस डेपो येथे महाराष्ट्र कर्मचारी युनियनचा नामफलक अनावरण सोहळा संपन्न. घणसोली, नवी मुंबई महानगरपालिकेच्या घणसोली येथील परिवहन बस डेपोच्या प्रवेशद्वाराबाहेर महाराष्ट्र कर्मचारी युनियनचा नामफलक अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अनावरण महाराष्ट्र कर्मचारी युनियनचे अध्यक्ष व कामगार नेते माननीय रवींद्र सावंत साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी विविध विभागातील कर्मचारी, स्थानिक पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या युनियनच्या माध्यमातून कर्मचारी हितसंबंध जपणे, कर्मचाऱ्याच्या समस्या सोडवणे तसेच कर्मचाऱ्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सतत प्रयत्न केले जातात. इंडक व आयटीएफ संलग्न असलेली ही युनियन कामगारांच्या हितासाठी सक्रिय भूमिका बजावत असून विविध स्तरांवरील तक्रारी आणि अडचणी सोडवण्यासाठी प्रशासकीय पातळीवर सातत्याने संवाद साधत आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून संजय साळवे, अध्यक्ष परिवहन कर्मचारी युनियन विभाग नवी मुंबई, दिलीप भंडारे, कार्याध्यक्ष घणसोली विभाग तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी रवींद्र सावंत साहेब यांनी कर्मचाऱ्यांना संघटित राहून आपल्या हक्कांसाठी लढण्याचे आवाहन केले.
नवी मुंबई महानगरमधली पहिली संघटना महाराष्ट्र कर्मचारी युनियन अशी आहे की सभासदाच्या मागे ठाम सुखदुःखात उभी असते. संघटनेच्या वर्गणीतून जे पैसा जमा होतो तोच पैसा सर्व कर्मचाऱ्यांच्या उपयोगी आम्ही लावतो. प्रत्येक कर्मचारी, कधी एखादा कर्मचारी अपघात झाला, हॉस्पिटलमध्ये असेल, त्याला खर्च किंवा एखाद्या घरामध्ये काय आर्थिक अडचण असेल आणि कर्मचारी कामावर येऊ शकत नसेल तर त्याला आर्थिक मदत ही संघटनेच्या पैशातून दिली जाते. बऱ्याच संघटना असतात की पैशाचा वापर करतात पण कर्मचारी करत नाही, पण ही संघटना कर्मचाऱ्यासाठी वापर करते. आपण बघितलं असेल की आता या वर्षभरात आम्ही जवळ बऱ्याचशा एक 6-7 लाखाच्या आसपास आम्ही कर्मचाऱ्यावरती संघटनेने खर्च केलेला आहे. गाडीतून पडलेला कर्मचारी, ऑन ड्युटी कर्मचारी, एका गेल्या वेळेला एक शिक्षक कुटुंबामधून एक घटना घडलेली, एखाद्या दुसऱ्याकडे घटना घडली, मग त्या अशा काही माणसांना ज्या वेळेला घरी बसून असतात त्यावेळेला औषध उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये लागणारा खर्च ही संघटना करते. संघटनेने बरीचशी चांगली समाज उपयोगी म्हणा की त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या मागे उभे राहून कामं केलेली आहेत. याच्या पुढे संघटनेचा लढा यांना कायम करणे आणि पगारवाढ हा संघटनेचा लढा असणार. 2 दिवसांनी आसुडगाव डेपोचं उद्घाटन झाल्यानंतर वाशिममध्ये एक आम्ही प्रशासनाच्या विरोधात निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. लवकरच तारीख आम्ही जाहीर करू. कर्मचारी टिकला तर संघटना टिकेल आणि कर्मचारी टिकला तर प्रशासन टिकेल, हे आमच्या संघटनेचं ध्येय आहे. प्रशासनामध्ये आज आपण पाहिलं की नवी मुंबई महापालिका श्रीमंत महापालिका आहे. आज कमीत कमी समान काम समान वेतन द्या, नाही तर त्यांना पगार वाढवून द्या, यासाठी आमचा लढा असेल आणि या लढ्यामध्ये जास्तीत जास्त आमचे कर्मचारी सहभागी होतील.